नमस्कार. आकर्षणाचा सिद्धांत या सिरीजमध्ये आपण आज एक नवीन मुद्दा बघणार आहोत. तो मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो जर मुद्दा नसेल तर आकर्षणाचा सिद्धांत मुळीच काम करणार नाही. तर तो मुद्दा म्हणजे आपला विश्वास, निष्ठा किंवा भरोसा. म्हणजे आपण कुठलंही काम करताना, आयुष्यात कुठलंही काम करताना प्रत्येक ठिकाणी आपण विश्वास ठेवतो, भरोसा ठेवतो आणि मगच ते काम तिथं होत असतं. तर हा विश्वास, हा भरोसा किंवा ही निष्ठा आपण समाजात लॉजिकली वापरत असतो. म्हणजे हे वापरताना आपण तिथं थोड्या बुद्धीचाही वापर करतो आणि मनाचाही वापर करतो. कारण आपण जरा विचारही करतो ना की कुठं विश्वास ठेवावा, कुठं विश्वास ठेवू नये, असा आपण समाजात लॉजिकली विचार करतो. त्याच्यामुळं तिथं इथं दोन्ही गोष्टी एकत्र येतात की बुद्धीचाही वापर होतो आणि मनाचाही वापर होतो. पण आकर्षणाच्या सिद्धांतामध्ये असं होत नाही. इथं आपल्याला लॉजिकली विचार न करता फक्त मनाने विचार करावा लागतो, इमोशनली विचार करावा लागतो आणि मग आपल्याला मनापासून तिथं विश्वास ठेवावा लागतो, श्रद्धा ठेवावी लागते किंवा निष्ठा ठेवावी लागते. आणि हे ठेवताना इतका दृढ विश्वास पाहिजे आपल्याला की आपलं जे काम आहे, जे आपण आकर्षणाच्या सिद्धांताच्या माध्यमातून आपण करणार आहे, तर ते झालंच असलं पाहिजे. आता इथं दोन प्रकार आहेत की इथं आपल्याला विश्वास आहे की ते काम होणार आहे किंवा पुढं जाऊन ते होणारच आहे, म्हणजे ते आपल्याला मिळणार आहे, ती गोष्ट अमुक अमुक गोष्ट आपल्याला मिळणार आहे. पण इथं दुसरा मुद्दा असा आहे की हा विश्वास असताना आपल्याला आकर्षणाच्या सिद्धांतामध्ये असा विश्वास ठेवावा लागतो की ही गोष्ट आपल्याला प्राप्त झालेली आहे. म्हणजे कुठलंही काम असू द्या, कुठलीही गोष्ट असू द्या, आपल्याला जी मिळवायची आहे तर ती गोष्ट आपल्याला सध्या प्राप्त झालेली आहे किंवा ती मिळालेली आहे आणि असा विश्वास इथं ठेवावा लागतो. हा विश्वास ठेवताना थोडंसं जड जातं, कारण इथं आपण एक उदाहरण घेऊ. समजा एखाद्या व्यक्तीनं आपल्याला जमिनीच्या आतलं पाणी दाखवलं, नाही का, पाणी दाखवणारा व्यक्ती असतो आणि ते त्यांनी सांगितलं की इथं इथं पाणी आहे, इथं तुम्ही विहीर खोदा किंवा बोरवेल काढा. तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवून इथं आपण लॉजिक न वापरता पूर्ण शंभर टक्के विश्वास ठेवून तिथं आपण विहिरीचं काम करतो किंवा बोरवेल काढतो आणि तिथं पाणी लागतं. तर हा विश्वास इथं लॉजिकली नसतो, म्हणजे आपण याचा लॉजिकली विचार करू शकत नाही, बुद्धीने विचार करू शकत नाही. फक्त आपण मनानं तिथं विश्वास ठेवतो, ती निष्ठा ठेवतो आणि तिथं पाणी लागतं. सेम तसंच इथं आपल्याला मनाने शंभर टक्के तिथं फेथ ठेवायचा आहे. तो फेथ आपल्या युनिव्हर्सवर ठेवायचा आहे, सबकॉन्शियस माइंडवर ठेवायचा आहे. आणि या दोन गोष्टींवर विश्वास ठेवला तर आपण जे मागे काही मुद्दे पाहिले होते की इच्छा, आपले भाव, तर हे भाव म्हणजे आपला भाव जर त्या उच्च प्रतीचा असेल, आपली इच्छा तशी तीव्र असेल तर आपोआप आपलं मन निष्ठा किंवा विश्वास ठेवायला तयार होतं. आणि तशा पद्धतीची निष्ठा, तशा पद्धतीचा विश्वास किंवा भरोसा आपण युनिव्हर्सवर किंवा सबकॉन्शियस माइंडवर ठेवतो. आणि हा विश्वास ठेवल्यावर इथं आपल्याला ती गोष्ट जी आपल्याला अमुक अमुक गोष्ट मिळवायची आहे किंवा एखादी आपल्याला गाडी घ्यायची आहे, एखादी कार घ्यायची आहे आपल्याला, आणि ती कार घेताना ती ऑलरेडी आपल्याकडं आहे असं आपल्याला गृहीत धरायचं आहे, असा विश्वास ठेवायचा आहे. कारण हे लॉजिकली शक्य नसतं, तरी पण आपल्या मनाने आपल्याला शंभर टक्के त्या गोष्टीवर विश्वास ठेवून तिथं आपल्याला असं केलं पाहिजे की ही गाडी आपल्याला मिळालेली आहे, त्या गाडीत आपण बसलेलो आहे किंवा ती गाडी किंवा किंवा ती कार आपण ड्राईव्ह करत आहे, चालवत आहे, आपण रस्त्यानं ते गाडी चालवत चालवत आपण निसर्गाचा आनंद घेत आहोत. अशा गोष्टी आपल्याला इमॅजिन कराव्या लागतात किंवा ही गोष्ट आपल्याला प्राप्त झालेली आहे अशा वर्तमान काळात आपल्याला तो विश्वास ठेवायला लागतो किंवा तसं जगावं लागतं. मग हे इनिशियली किंवा सुरुवातीला थोडं जड जातं, पण नंतर सरावानं किंवा प्रॅक्टिसनं तुम्हाला हळूहळू हळू तो विश्वास यायला लागतो, तो भरोसा यायला लागतो किंवा ती निष्ठा यायला लागते. आणि अशी निष्ठा आल्यावर, असा विश्वास आल्यावर इथं आकर्षणाच्या सिद्धांतांचे बाकीचे पॅरामीटर्स तिथं आपण केलेलेच असतात. इच्छा असते, भाव असतो आणि आता आपण निष्ठा पण ठेवतोय. तर आपल्या मनातून जो आपल्याला आनंद मिळतो किंवा ज्या आपल्या वेव्ज युनिव्हर्समध्ये जातात, ब्रह्मांडात जातात, सेम तशाच वेव्ज युनिव्हर्समधून आपल्याकडे यायला लागतात किंवा ट्यून होतात. आणि अशा गोष्टीतून आपल्याला जो एक आनंद मिळतो आणि जे एक फिलिंग येतं की ती गोष्ट आपल्याला प्राप्त झालेली आहे, ऑलरेडी मिळालेली आहे आणि आपण त्या बाबतीत निश्चिंत होतो. म्हणजे इथं विश्वास असा ठेवायचा, निष्ठा अशी ठेवायची की तिथं निश्चिंतता आली पाहिजे, म्हणजे त्या गोष्टीविषयी आपल्याला मिळाल्याची निश्चिंतता. आणि ही ज्यावेळी निश्चिंतता प्राप्त होते, आपण निश्चिंत राहतो आणि आपण अगदी बिंदास्त म्हणतो की आपल्याला ही गोष्ट मिळालेली आहे. आणि असं ज्यावेळी आपलं बिहेव होतं, असं वागणं होतं, तसे विचार येतात आणि तसं आपण जगायला लागतो, त्यावेळी ही निष्ठा, विश्वास किंवा भरोसा आपल्याला त्या युनिव्हर्सवर किंवा सबकॉन्शियस माइंडवर शंभर टक्के बसलेला आहे हे गृहीत धरायचं आणि तिथून आपलं आकर्षणाच्या सिद्धांताचं खरोखर काम सुरू होतं आणि जी आपल्याला गोष्ट युनिव्हर्समध्ये मिळवायची आहे ती गोष्ट आपल्याला मिळू शकते. धन्यवाद.